नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहत आहात Kayda dot com. Gift deed case, जर ज्येष्ठ नागरिकांनी मुलांना दिलेली Gift Deed रद्द केली, याबाबत हायकोर्टचा एक महत्त्वाचा निर्णय आहे. ज्येष्ठ नागरिकांनी प्रेम आणि आपुलकीच्या अभावामुळे कुटुंबियांना दिलेली भेटवस्तू Gift Deed रद्द करता येते, असा महत्त्वपूर्ण निकाल दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती तुषार राव गेदेला यांच्या खंडपीठाने दिला. भेटवस्तू दिल्यानंतरही ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेतली नाही तर ही मालमत्ता फसवणूक किंवा बळजबरीने हस्तांतरित केली आहे असे मानले जाईल आणि ती रद्द करता येईल, असेही खंडपीठाने स्पष्ट केले. नक्की यामागचं प्रकरण काय होतं? बार अँड बेंचने दिलेल्या वृत्तानुसार अठ्ठ्याऐंशी वर्षीय दिलजीत कौर यांनी दोन हजार पाच मध्ये जनकपुरी येथील आपली मालमत्ता सूर वरिंदर कौरला भेट म्हणून दिली होती. पण एकदा मालमत्ता नाव झाल्यानंतर सूर वरिंदर कौर हिने सासू दिलजीत यांच्याकडे दुर्लक्ष सुरू केले. तसेच त्यांना वैद्यकीय मत मदत नाकारली गेली आणि धमक्याही दिल्या गेल्या, असा आरोप करत त्यांनी सुनेविरोधात न्यायाधिकरणाकडे तक्रार दाखल केली होती. दोन हजार एकोणीस मध्ये न्यायाधिकरणाने Gift Deed रद्द करण्याचा नकार दिला, पण दिलजीत कौर यांच्या सुरक्षिततेवर लक्ष ठेवण्याचे आदेश पोलिसांनी दिले. जुलै दोन हजार तेवीस मध्ये जिल्हा दंडाधिकारी न्यायालयाकरता निर्णय रद्द करून Gift Deed रद्द करण्याचे आदेश दिले होते. वरिंदर कौर यांनी या निर्णयाला उच्च न्यायालयात आव्हान दिले. दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती तुषार राव गेदेला यांच्या खंडपीठाने स्पष्ट केले, हा कायदा तयार करण्यामागचा मुख्य उद्देश ज्येष्ठ नागरिकांना मालमत्ता दिल्यानंतर निराधार होऊ नये म्हणून आहे. त्यामुळे केवळ प्रेमापोटी मालमत्ता मुलांच्या नावावर दिल्यानंतर त्यांची काळजी घेतली जात नसेल तर कायद्याच्या कलम तेवीस एक नुसार असे दस्तावेज रद्द करण्याचा अधिकार न्यायाधिकरणाला आहे. यावेळी वरिंदर कौर यांच्या वकिलांनी युक्तिवाद केला की तेवीस एक तेव्हाच लागू होते जेव्हा गिफ्ट डीडमध्ये ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेण्याची अट स्पष्टपणे नमूद केलेली असेल. यावर उच्च न्यायालयाने स्पष्ट केले की ज्येष्ठ नागरिकांच्या कायद्याच्या कलम तेवीस एक नुसार मालमत्ता परत मिळवण्यासाठी गिफ्ट डीडमध्ये ज्येष्ठ व्यक्तींची मूलभूत काळजी घेण्याची अट स्पष्टपणे लिहिलेली असण्याची गरज नाही. प्रेम आणि आपुलकी ही अट यामध्ये गृहीत धरली आहे. त्यामुळे भेटवस्तू दिल्यानंतरही ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेतली गेली नाही तर ही मालमत्ता फसवणूक किंवा बळजबरीने हस्तांतरित केली असे मानले जाईल आणि ती रद्द देखील करता येईल, असे उच्च न्यायालयाने स्पष्ट केले. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जाता जाता कायद्याच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.